राज्याचे उपमुख्यमंत्री व महाबळेश्वर तालुक्याचे भूमिपुत्र एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिर तसेच घरगुती वापराच्या सर्व प्रोडक्ट्सवर पन्नास टक्के स्वस्त दरात माजी नगरसेविका विमलताई ओंबळे, अर्बन बँक संचालक सतीश ओंबळे, संजय ओंबळे यांच्या सहयोगाने व शिवसेना शहर महिला युवा सेनेच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक किसन शेठ शिंदे, डी एम बावळेकर, उपनगराध्यक्ष अफजल सुतार, माजी नगरसेवक संदीप साळुंखे, सुनील शिंदे, अर्बन बँक अध्यक्ष समीर सुतार, उपाध्यक्ष शरद बावळेकर, संचालक मंडळ तसेच मुख्याधिकारी योगेश पाटील, आबा ढोबळे इत्यादी उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन विजय भाऊ नायडू यांनी केले. सुनील ढेवे, सचिन जेधे, सचिन गुजर, उस्मान खारखंडे, गोविंद कदम, पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. राजेंद्र पंडित यांनी आभार व्यक्त केले.
राजकारणामध्ये सुद्धा अशी लोक आहेत ज्यांच्यामुळे सर्वसामान्यांची कामं होत आहेत आणि त्याच्यामुळे अशा या नेतृत्वाला जेवढे सलाम करावे तेवढे सलाम कमी आहेत. तुम्हाला सर्वांना कल्पना असेल की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब गेल्या अडीच वर्षापूर्वी जरी मुख्यमंत्री झाले असले तरी गेल्या अनेक वर्षापासून ते महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे संकट असेल त्या ठिकाणी धावून जायचे आणि त्या ठिकाणच्या लोकांना मदत करायचे. अगदी केरळला सुद्धा अतिवृष्टी झालेली त्या ठिकाणी हे तर त्या ठिकाणी जर कोणाची मदत पोचली असेल तर तो आपला जावली महाबळेश्वरचा सुपुत्र आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. आणि त्या सगळ्या त्यागाचं त्या सगळ्या त्यागाची खऱ्या अर्थाने परिपूर्ती परमेश्वराने अडीच वर्षापूर्वी केलं आणि आपल्या या सुपुत्राला महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती विराजमान केलं. खऱ्या अर्थानं ही निवडणूक देखील दोन हजार चोवीस ची साहेबांच्या नेतृत्वाखाली लढली गेली.